काल झालेल्या एक सप्टेंबर शिवसेनेचा कर्जत विधानसभेचा मेळावा आणि मोठा पक्षप्रवेश जो झाला त्या पक्षप्रवेशा सोहळ्याच्या वेळेला आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी जे केलेलं भाषणामधलं जे विधान आहे काही विरोधकांनी या विधानाचा अपर्यास केला आणि महायुतीमधल्या असलेल्या घटक पक्षांच्या बाबतीमध्ये आमची शिवसेना भाजपा आरपीआय ही पारंपरिक असलेली आमची जी पंचवीस वर्षाची जी युती आहे त्या युतीमध्ये राष्ट्रवादी हा तिसरा पक्ष आमच्यामध्ये सामील झाला महायुतीमध्ये आम्ही त्यांचं त्यावेळेला स्वागतच केलेलं आहे परंतु आमदार साहेबांनी गटक पक्षाच्या बाबतीमध्ये जे केलेलं जे विधान आहे त्या विधानामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि आरपीआय हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खांद्याला खांदा लावून चांगल्या पद्धतीचं काम केलंय आमदार साहेबांनी केलेलं जे विधान आहे काही लोकांनी आमच्या विरोधकांनी हे विधान राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या बाबतीत केलं म्हणून व्हिडिओ क्लिप व्हायरल करून त्या ठिकाणी खास आमदार महेंद्र थोरवे साहेब आणि राज्याचे बांधकाम मंत्री हे यांच्यामध्ये वाद लावण्याचा जो प्रयत्न करत आहेत रवींद्र साहेबांनी एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महेंद्र थोरेंचं काम केलेलं आहे आता सुद्धा ते चांगल्या पद्धतीने त्यांचे संबंध आहेत आणि महेंद्र थोरे यांचेसुद्धा ते नेते आहेत आणि आज सुद्धा त्यांना आम्ही मानतोय त्यामुळे भाजप आणि शिवसेनेमध्ये वाद पण प्रश्नच नाही परंतु हे विधान जे साहेबांनी जे केलं की राज्यामध्ये महायुतीचं सरकार असताना सुद्धा सत्तेमध्ये एकत्र राहायचं आणि लोकसभेला सुद्धा साहेबांनी सुद्धा ती गोष्ट सांगितली की राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या मतदारसंघामध्ये काम केलं नाही आणि ते जे या राज्यामध्ये सरकारमध्ये एकत्र राहायचं सरकारचा फायदा करून घ्यायचा आणि या ठिकाणी पुन्हा महायुतीच्याच अधिकृत उमेदवाराच्या विरुद्ध दंड थोपटण्यासाठी विधानं करायची तर हे विधान या ठिकाणी राष्ट्रवादीच्या बाजूनी विरोधामध्ये एक आमदार साहेबांनी केलेले विधान आहे भारतीय जनता पक्षाने आरपीआयच्या बाबतीमध्ये विधान करण्याचा प्रश्नच येत नाही आजही रवींद्र साहेब आमचे नेते आहेत उद्या पण आहेत आणि कायम राहतील आणि ही युती ही आबाधित राहील त्यामुळे या विधानाचा अफियास करणाऱ्यांनी नोंद घ्यावी एक जिल्हा प्रमुख म्हणून या विधानाचं मी खंडन करतो